हाय हॅलो नमस्कार, TechTalk मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी प्रीती पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजचा दिवस नवा सूर्योदय घेऊन आलेला आहे. महाराष्ट्राच्या क्षितिजावर आज एका तेजस्वी सूर्याचा उदय झाला आहे, कारण आजच या महाराष्ट्र भूमीत आपले आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांसारखा तेजस्वी तारा जन्माला आला. चला तर मग आजच्या या ऐतिहासिक दिवशी त्यांच्या कर्तृत्वाचा सन्मान करूया, त्यांच्या संघर्षाची गाथा आपल्या जीवनात जागृत करूया. जय भवानी, जय शिवराय. हॅलो फ्रेंड्स, शुभ सकाळ सर्वांना. तर आजचा दिवस खूप खास आहे, कारण आज आहे Shivajayanti. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या खूप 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 शुभेच्छा. तर आज देखील मी थोडंसं लवकर उठलेले आहे, कारण पटापट सगळी कामं आवरून घ्यायची आहेत. Shivajayanti देखील सेलिब्रेट करायची आहे आणि सोसायटीमध्ये देखील सायंकाळी Shivajayanti सेलिब्रेट होणार आहे आणि तो देखील इव्हेंट अटेंड करायचा आहे. तर हे सर्व मी तुम्हाला ह्या ब्लॉगमधून तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर इकडे मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. तर पटापट सरळ स्वयंपाक व सगळी कामे मी आवरून घेणार आहे, कारण दुपारी देखील अजून खूप पेंडिंग कामं आहेत जी मला करायची आहेत. तर आज स्वयंपाकामध्ये मी साधंच जेवण बनवणार आहे, ज्यामध्ये काळ्या मसाल्याची शेवग्याची भाजी, चपाती, भात असा साधा स्वयंपाक मी बनवणार आहे. ही जी शेवग्याची शेंग आहे ती आमच्या गावाकडील आमच्या शेतातील शेवग्याची शेंग आहे, जी येताना पप्पा घेऊन आलेले आहेत. आणि इथे मला आवर्जून सांगावंसं वाटतं की आम्ही जेव्हा लॉकडाऊनमध्ये गावी होतो तेव्हा ही झाडे आम्ही लावली होती आणि 3 ते 4 वर्षामध्ये आता ह्याला भरपूर प्रमाणात अशा शेंगा येत आहेत. आणि त्याचबरोबर मी इकडे आमच्या साहेबांसाठी आप्पे देखील बनवणार आहे, कारण त्यांना ओल्या नारळाची चटणी आणि आप्पे खायला प्रचंड आवडतात, जे बऱ्याच दिवसांपासून बनवायचे होते. तर इकडे मी लगेच भाजीला फोडणी घालून घेते. बरेच जण ही भाजी करताना शेवग्याची शेंग आधी शिजवून घेतात, पण माझी पद्धत इकडे अशी आहे की मी डिरेक्टली फोडणीमध्ये शेवग्याची शेंग तेलातच शिजवून घेते, ज्यामुळे प्रॉपर शेंगाचा जो फ्लेवर असतो तो भाजीमध्ये उतरतो आणि आमच्याकडे अशी शेंग सर्वांना आवडते. आणि त्यात जर अशी गावरान व फ्रेश शेंग असेल तर अजूनच छान होते भाजी. शेंगाप्रमाणे असा बराच भाजीपाला आहे जो आम्ही आमच्या शेतामध्ये लावलेला आहे आणि जो मला अधूनमधून पोच होतच असतो. आणि ही जी झाडं आहेत ती आम्ही ऑर्गॅनिकली ग्रो केलेली आहेत, ज्याला आम्ही कोणत्याही प्रकारचं फर्टिलायझर्स यूज केलेलं नाही आहे.
काय पाहिजे पप्पा?
पाणी असलं काढ. ग्लास.
अच्छा थांबा, एकच फोडायचं त्यातला.
एकच.
हा, मला ह्याला चटणीसाठी पाहिजे आणि एक महाराजांसाठी फोडायला ठेवायचं आहे. तर इकडे मला पप्पांनी नारळ फोडून दिलेला आहे आणि अशा फ्रेश नारळाची चटणी आणि इकडे गरमागरम आप्पे मी बनवणार आहे, कारण हे सगळं आवरून नंतर मला महाराजांची पूजा देखील करून घ्यायची आहे, त्याच्या देखील तयारीला लागायचं आहे. चांगलं झालं, झाली का?
लय छान झाली.
कल देते बाबाला.
ए ओवी, कसं हसते, कसं हसते, काय करते? हो, या, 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 या. हा. हा.
<laughs>
या टक्कन, या, या. हा.
आणि विठ्ठल विठ्ठल करून दाखव आपल्या बाबाला. विठ्ठल विठ्ठल आईने शिकवलंय की बाळाला माझ्या.
करा. विठ्ठल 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 केलं बघा बाबा. विठ्ठल विठ्ठल.
कुठं उभारली बाळा तू? काय दात दात दा बाबा कुठे आहेत बाबा बाळाचे माझ्या?
व.
ओबीला उभा राहता येत आहे, त्यामुळे तिला फक्त आता धरून कशाला उभा राहायचं असतं. आता कुठं सोप्यावर चढती का ग? नक तू सोप्यावर चढती. तर ओवी तिकडे छान तिच्या बाबांसोबत खेळते, तोपर्यंत तिकडे माझे आप्पे देखील बनवून होत आहेत. तर फायनली किचनमधलं माझं सगळं आवरून झालेलं आहे आणि मी आता महाराजाच्या पूजेची तयारीला लागलेले आहे. पूजा वगैरे आवरून घ्यायची आहे, त्यानंतर जेवण देखील अजून बाकी आहे. तर इंटिरियर केल्यामुळे माझ्याकडे आता इकडे लूज टेबल नाही आहे, त्यामुळे मी इकडे आता जुगाड केलेला आहे. इकडे मी जुनी माझ्याकडे जी मशीन होती तीच मी इकडे ठेवलेली आहे आणि त्याच्यावरतीच डेकोरेशन करत आहे. तसं नव्हतं करायचं ते, थोडंसं मागेच ठेवा, पुढे दिवा वगैरे पण ठेवायला लागेल जागा.
हा मर्द मराठी मातीचा, छत्रपती सह्याद्रीचा, आठवे शिवाजी राजा आज ग. वंदितो तुम्हा शिवराया, राहू दे कृपेची छाया, आठवे शिवाजी राजा आज ग.
काय बघ बसायचं तिथं.
छत्रपती शिवाजी maharaj की जय भवानी, जय.
जय, जय शिवाजी.
5,500 तिकीट बस.
आणि आता आहो जाणार आहेत लॉंग ट्रिपला 4 ते 5 दिवसांसाठी आणि त्यांचं इकडं तेच डिस्कशन चालू आहे. आणि जायचं तर अगदी तोंडावर आलेलं आहे, पण साहेबांची अजून काहीच तयारी नाही आहे व मला तेच आता सगळं आवरायचं आहे. व आता इव्हिनिंगला काहीच वेळात खाली देखील प्रोग्राम चालू होईल, तर आवरून तिकडे देखील जायचं आहे. तर इकडे मी अशी तयार झालेली आहे. ॲक्च्युली मला नऊवारी घालायची होती, पण थोडीशी ब्लाऊज फिटिंगमध्ये वगैरे प्रॉब्लेम येत असल्यामुळे माझा तो प्लॅन अचानक इकडे फ्लॉप झालेला आहे. आणि आता एवढा टाईम देखील नाही आहे, त्याच्यामुळे it's okay. आणि आमच्या साहेबांचं देखील इकडे आता आवरून ते रेडी आहेत आणि आता आम्ही जातोय खाली.
चावी इथे ठेवली.
तर ही आहे आमच्या सोसायटीमधील बसवलेली महाराजांची मूर्ती आणि त्यांनी खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे आणि कार्यक्रमाला देखील छान सुरुवात झालेली आहे. तुम्ही देखील हा कार्यक्रम एन्जॉय करा.
मोजून पाचाळी सोडते असे मराठे आले मराठे आले मराठे आदिनाथ अशा शिवाचे म्हणतो याची निंदके मोजून पाचाळी सोडते असे मराठे.
दुश्मन असू दे, गणीम असू दे, किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हे लागना पार, लागना पार. हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
सटकून टाकती राख नव्याने जाग पेटू दे आग मराठी.
हम लाएंगे शिवाजी को. नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, जिथं जात जणू शैतान, खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो
तर ही माझी फ्रेंड आहे अनुजा, जिने आज जिजामाताचा लुक केला होता आणि तिला देखील ओवीसोबत फोटोशूट करायचा होता, कारण ओवी बाल शिवाजीच्या वेशभूषेत खूप गोड दिसत होती. तर इकडे बघा, ओवीला अजिबात ओळख लागत नाही, ती सर्वांमध्ये छान राहते. तर इकडे आमचा असं फोटोशूट रील्स चालू आहेत बनवायला. तर बऱ्यापैकी फंक्शन होत आला होता आणि सगळ्यांचे आता फोटोशूट वगैरे चालू होते आणि ओवी तर जणू काही सेलिब्रिटीज बनली होती. आणि इकडे ज्या माझ्या ह्या फ्रेंड्स आहेत त्यांनी देखील वेगवेगळे लुक केले होते, ज्यात त्या खूप सुंदर दिसत होत्या, कारण त्यांनी डान्समध्ये देखील पार्टिसिपेट केलेला होता. तर एकंदरीत असं फोटोशूट करत एन्जॉय करत आमचा हा फंक्शन छानपैकी पार पडलेला आहे. व त्याचबरोबर आजचा हा शिवदिवस खूप छान प्रकारे सेलिब्रेट केला गेला. तर तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये.